सराव चाचणी, वर्ग 5वी, विषय विज्ञान. प्रश्न पहिला. प्रत्येक पदार्थ टिंबटिंब कणांपासून बनलेला असतो. सूक्ष्म, माती, वस्तू आणि तंतू. तर बरोबर उत्तर आहे सूक्ष्म. पदार्थाच्या सूक्ष्म कणांना महर्षी कणाद यांनी टिंबटिंब नाव दिले. अणु, रेणू, ॲटम, पिलव. बरोबर उत्तर आहे पिलव. निसर्गात आढळणारे सर्व पदार्थ कसे असतात? कणरूप, द्रवरूप, घनरूप, वायुरूप. बरोबर उत्तर आहे कणरूप. खालीलपैकी पदार्थाचा कोणता गुणधर्म नाही? कठीणपणा, पारदर्शकता, विरघळणे, साठवणे. बरोबर उत्तर आहे साठवणे. खालीलपैकी कोणते उदाहरण गतिज ऊर्जेचे आहे? धावणारी गाडी, उभी गाडी, शांत पाणी, झाड. बरोबर उत्तर आहे धावणारी गाडी. पंखा, मिक्सर यामध्ये कोणती ऊर्जा वापरली जाते? स्थितिज ऊर्जा, गतिज ऊर्जा, विद्युत ऊर्जा, यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे विद्युत ऊर्जा. पवनचक्की हे वाऱ्याच्या टिंबटिंब ऊर्जेचे उदाहरण आहे. गतिज ऊर्जा, सौर ऊर्जा, स्थितिज ऊर्जा, विद्युत ऊर्जा. बरोबर उत्तर आहे गतिज ऊर्जा. टीव्ही चालू करण्यासाठी आपण कोणत्या ऊर्जेचा वापर करतो? गतिज ऊर्जा, स्थितिज ऊर्जा, विद्युत ऊर्जा, उष्णता ऊर्जा. बरोबर उत्तर आहे विद्युत ऊर्जा. ज्याला आकार आणि वस्तुमान असते त्यास टिंबटिंब म्हणतात. पदार्थ, ऊर्जा, घनता, वस्तुमान. बरोबर उत्तर आहे पदार्थ. निसर्गात वायुरूप अवस्थेत आढळणारे पाणी कोणते? बर्फ, वाफ, पाणी, रॉकेल. बरोबर उत्तर आहे वाफ. कार्य करण्याच्या क्षमतेला काय म्हणतात? स्थिती, पदार्थ, घनता, ऊर्जा. बरोबर उत्तर आहे ऊर्जा.